नमस्कार, मी सुजाता उपेंद्र सागडे आपणा सर्वांचे Sakhi Katta चॅनलवर स्वागत करते. तर मी आज एक वेगळा विषय घेऊन आले आहे की आपण केळीच्या पानावर का जेवावे किंवा केळीच्या पानावर जेवणाचे फायदे. आपणाला माहीतच आहे की ऋषीमुनी त्यांचे अन्न ग्रहण करण्यासाठी केळीचे पान वापरायचे. तसेच अनेक मंदिरात आपण पाहतोच की महाप्रसाद प्रसाद हा केळीच्या पानावर वाढला जातो किंवा दिला जातो. याच्या मागचे कारण काय हे आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामागील वैज्ञानिक कारण काय आहेत, का ते यूज केले पाहिजे, आपण केळीच्या पानावर का जेवलं पाहिजे हे यातून तुम्हाला समजेल आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा लागेल. केळीच्या पानावर का जेवावे याचे फायदे काय हे पाहण्याआधी आपण जे धातूची भांडी किंवा क्रॉकरीज यूज करतो त्यामध्ये जेवणाचे तोटे काय हे कळाल्याशिवाय आपण केळीच्या पानाचे फायदे समजून घेऊ शकत नाही. त्यामुळे आपण आधी पाहणार आहोत की धातूच्या भांड्यात किंवा क्रॉकरीजमध्ये जेवणाचे तोटे काय आहेत.
आपण बाहेर लग्न समारंभात महाप्रसादाचे जेवण किंवा अजून बऱ्याच कार्यक्रमात प्लास्टिक किंवा थर्माकोलच्या प्लेट जेवणासाठी वापरतो. तसेच आपण रोजच्या जेवणासाठी विविध धातूंच्या भांड्यांचा वापर करतो. या सर्व प्रकारच्या भांड्यांमधून गरम पदार्थ खाल्ल्याने किंवा जास्त दिवस त्या भांड्यांचा जेवणास वापर केल्याने त्या धातूचे कण अन्नात मिक्स होतात आणि आपल्या शरीरात जातात. यातूनच आपण विविध आजारांना आमंत्रण देतो. कॅन्सरसारखे पण आजार होऊ शकतात. तसेच अस्वच्छ भांड्यांमुळे अनेक बॅक्टेरियल किंवा मायक्रोबियल इन्फेक्शन होऊ शकतात. तर आता आपण पाहू केळीच्या पानावर का जेवण करावे. केळीचे पान आपण थेट खाऊ शकत नाही, कारण ते पचायला जड अवघड असते. पण त्यावर जेवल्याने त्यातील पॉलिफिनॉल्स शोषून घेतले जातात, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. तसेच केळीच्या पानावर जेवल्याने एक केळीच्या पानाची अन्नाला छान अशी चव येते. केळीच्या पानात पॉलिफिनॉल्स असतात, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते. केळीच्या पानात अँटीबॅक्टेरियल, अँटीमायक्रोबियल ॲक्टिव्हिटी असल्याने आपल्याला वेगवेगळ्या इन्फेक्शनपासून बचाव करता येऊ शकतो. तसेच केळीच्या पानात बायोॲक्टिव्ह फायटोन्यूट्रियंट्स असतात, जे अल्सर, कर्करोग, कॅन्सरसारख्या रोगांना बरे करण्यासाठी मदत करतात.
केळीच्या पानावर जेवल्याने आपल्याला पोटाच्या विकारांपासूनही सुटका मिळू शकते किंवा ते बरे करण्यासाठीही आपल्याला मदत होऊ शकते. मोठमोठ्या समारंभांमध्ये जेवणासाठी डिस्पोजल प्लेट्स, थर्माकोल्स किंवा प्लास्टिकच्या प्लेट्सऐवजी केळीच्या पानांचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. शरीर आणि पर्यावरण दोघांनाही याचा फायदा होऊ शकतो. नक्कीच विचार करा की आपण केळीचे पान वापरू शकतो का?
तर मलाही माहीत आहे की रोजचे जेवण आपण केळीच्या पानात करणं आजकालच्या युगात शक्य नाही आहे, कारण तेवढी केळीची पानं अवेलेबल करणंही शक्य होणार नाही. पण हा माझा वैज्ञानिक आणि ट्रॅडिशन किंवा पारंपरिक गोष्टींचा काय संबंध आहे ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आपणालाही असेच काही अजून वैज्ञानिक आणि परंपरा यांचा संगम करणाऱ्या गोष्टी माहीत असतील तर त्या कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला तोही कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.